तर मित्रांनो, नंदिनी खरं बोलतीये हे सिद्ध करण्यासाठी त्यांना हवा एक मोठा पुरावा आणि त्यांना तो पुरावा मिळाला पण, तो म्हणजे दीपकचा मित्र सँडी. पण आता तो कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांनी दीपकचीच मदत घ्यायचं ठरवलंय. पुढे काय झालं ते खूपच मजेदार आहे मित्रांनो, त्याकरता हा व्हिडिओ पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला मग आजचा धमाकेदार भाग सुरू करूया. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 25 ऑगस्टच्या आजच्या भागाची सुरुवात होते नंदिनी, पार्थ, जीवा आणि काव्यापासून. जिथे आपण काल बघितलं होतं की हे चौघेसुद्धा त्यांच्या रूममध्ये असतात आणि चौघे पण हे विचार करत असतात की आता नवीन लीड किंवा नवीन पुरावा कुठे मिळेल आपल्याला. मग त्यावेळेस काव्य बोलते की आपल्याकडे दोनच पुरावे होते, एक म्हणजे पिहू आणि दुसरा म्हणजे दीपक. पण सध्या दोन्ही काही कामाचे नाहीत आणि आपली गाडी पुढे कुठेही सरकत नाही. ती गाडी हा शब्द बोलल्यामुळे जीवाच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि त्याला आठवतं की दीपक ज्यावेळेस नंदिनीला घेऊन चालला होता किडनॅप करून, त्यावेळेस त्याच्या गाडीची आणि जीवाच्या गाडीची धडक होता होता राहिली होती आणि त्यावेळेस जीवाचं आणि त्या ड्रायव्हरचं खूप मोठं भांडण झालं होतं. मग तो नंदिनीला म्हणतो पण की ते ड्रायव्हर हा आपला नवीन लीड आहे, पण आता सगळ्यांसमोर हा मोठा प्रॉब्लेम आहे की त्या ड्रायव्हरला शोधायचं कुठे. मग नंदिनी एक आयडिया देते, ती म्हणते तो दीपकचा मित्र आहे ना, मग दीपकच आपल्याला सांगेल की तो सँडी आहे कुठे. म्हणजे त्याला नाव माहीत नसतं पण तो मित्र आहे कुठे किंवा तो ड्रायव्हर आहे कुठे. मग मात्र हे तिघे तिला म्हणतात का वेड लागलं का, दीपक आपली का मदत करेल, आधीच त्याने घरी येऊन किती मोठा तमाशा केलाय आणि तू त्याची मदत घ्यायची ठरवली आहे. मग ती म्हणते त्याने आपल्याला फसवलं ना, आता आपण त्याला फसवूया. आणि मित्रांनो तेवढ्यात होतं काय, यांच्या रूमचं दार वाजतं आणि तिथे दार उघडल्यानंतर त्यांना कळतं की ते आशाताई आहेत ना घराच्या मोलकरीण, त्या आल्या असतात ते रूम साफ करायला. मग काव्य म्हणते चला आपण आमच्या रूममध्ये जाऊया, म्हणून चौघीतून बाहेर पडतात आणि पार्थ काव्याच्या रूममध्ये जातात आणि त्यांना बघते मंजू. मंजूला फुल डाऊट येतो की हे काहीतरी चौघे मिळून वसुताई विरुद्ध प्लॅन करताय. लगेच ती जाते वसुताईकडे आणि तिकडे वसुताईच्या रूममध्ये मात्र वसुताई तर वेगळ्याच मूडमध्ये असते. ती रम्य म्हणते बघ ना माझा चेहरा किती ग्लो आलाय, ज्यावेळेसपासून नंदिनी तिच्या तोंडावर पडली ना त्यावेळेस माझा चेहरा असा ग्लो झालाय बघ. पण मात्र ती रम्याकडे बघते, रम्य वेगळा विचार असते. रम्याला आलं असतं भलतं टेन्शन. ती म्हणते आई मला राहून राहून वाटतं आपण कुठला तरी पुरावा मागे सोडलाच आहे आणि तो पुरावा जर नंदीच्या हाती लागला ना तर आपलं काहीही खरं नाही. आणि तू बघ ना आपण ना नंदिनीला एकटे पाडू पण शकलो नाही आहे, तिच्यासोबत ते जीवा, पार्थ आणि काव्य हे तिघही आहेत. मग वसुताई म्हणते अगं असू दे ना, ते तिघे तिच्या सोबती आहेत, ते तिला मदत करतील, फार तर फार काय तिला ते फक्त खांदा देतील, ते बाकी काही करू शकत नाही. तेवढा तिथे ते मंजू म्हणते ताई तुझा हा भ्रमाचा भोपळा लवकरच फुटणार असं मला वाटतंय. वसू म्हणते काय झालं? ती म्हणते अगं मी आता ह्या चौघांना ना त्या काव्याच्या रूममध्ये जाताना बघितलंय, ते नक्कीच तुझ्या विरुद्ध काहीतरी प्लॅनिंग करताय. हे ऐकल्यानंतर मात्र रम्या पण घाबरते, वसुताई जरा सावध होते. ती म्हणते असं आहे का, ठीक आहे, मी पण वसू आहे, मी त्यांच्या चार पावलं पुढे राहते, आता बघ मी काय करते ते.
मग इकडे चौघे रूममध्ये बसल्यानंतर जीवा दीपकला फोन लावायच्या अगोदर नंदिनी त्याला सांगते की तो दीपक तुम्हाला काहीही बोलेल, राग येईल असं बोलेल, पण तुम्ही रागवायचं नाही, त्याच्याकडनं शांतपणे सगळी माहिती काढून घ्या. मग जीवा त्याला होकार देतो आणि फोन लावतो. आता हा जो नंबर असतो ना मित्रांनो, हा असतो दीपकचा नवीन नंबर. त्याला आश्चर्य वाटतं की नंदिनीकडे हा नंबर आला कुठून, आणि इकडे याने फोन स्पीकर टाकला असतो. तिकडे दीपक म्हणतो, काय नंदू डार्लिंग, तुला माझी फार आठवण आली वाटतं, तू माझा नवीन नंबर सुद्धा शोधलास आणि काय चाललंय, काय आठवण येते काय माझी? मग तिकडून जीवा म्हणतो, का काय झालं? मग जीवाचा आवाज ऐकल्यानंतर दीपक म्हणतो, कोण बोलतोय? मग जीवा म्हणतो, काय माझा मार विसरलाय काय, मी जीवा बोलतोय. दीपक म्हणतो, अरे जीवा, तुझा मार काहीच नव्हता, मी घरी येऊन जो मार तुम्हाला सगळ्यांना दिला ना तो त्यापेक्षा खूपच भयंकर भारी होता. मग जीवा म्हणतो, ठीक आहे रे, तुला काय वाटतं, तू घरी येऊन जे तमाशा केला म्हणजे आम्हाला काय तो नवीन पुरावा सापडणार नाही का? तो म्हणतो, काय बोलतोय जीवा तू, तुमच्याकडे मीच एक हुकमाचा एक्का होतो आणि मीच तुमच्या बाजूने बोललो नाही तर काय आता अशी अवस्था झाली की मी घरी येऊन खरं जरी सांगितलं ना तर कोणीही नंदिनी विश्वास ठेवणार नाही आणि माझ्यापेक्षा मोठा पुरावा तुम्हाला मिळणार कुठून? मग जीवा म्हणतो, का रे मला एक सांग, तू नंदिनीला किडनॅप केलं होतं, तू काय एकट्याने केलं होतं का? हो, तुझ्यासोबत होता ना तुझा मित्र, तो ड्रायव्हर मित्र. मग ते ऐकल्यानंतर माझा दीपकची बोलतीच बंद होते. दीपकला क्षणभर काही सुचत नाही. जीवा म्हणतो, काय झाली बोलती बंद? दीपक म्हणतो, काय झालं, काय झालं? तो काय तो फक्त गरजू होता, मी त्याला फक्त तेवढ्या कामासाठी बोलवलं होतं. मग जीवा म्हणतो, ठीक आहे ना, तो गरजू होता, आता पण त्याला गरज असेल, मी त्याला शोधून काढेल. दीपक म्हणतो, कसं शोधणार तू त्याला? जीवा म्हणतो, का तुला नव्हतं शोधलं का, जे गल्लीमधून तुला मारलं होतं आणि हा तो नवीन नंबर पण शोधला ना मी. मग मात्र दीपक फार घाबरतो. तो म्हणतो, अरे हा जीवा काय खरं नाही बाबा, मला काहीतरी करावं लागेल. तो लगेच फोन कट करतो. मग हे तिघे चौघे फार खुश होतात. ते म्हणतात, बस आता आपल्याला एक नवीन लीड मिळाला आहे, आता हे काय करेल, हा दीपक घाबरून त्या मित्राला फोन करेल आणि मी काय करतो, माझा ते इन्स्पेक्टर मित्र आहे त्याला फोन लावतो आणि त्याच्याकडे लोकेशन काढून घेतो. आणि मित्र हे चौघे आतमध्ये बोलत असताना बाहेरून मंजू आत्या हे वसुताई हे सगळं ऐकत असते आणि ती म्हणते, मग दीपकने त्या मित्राला फोन करायच्या अगोदरच मला दीपकला सावध केलं पाहिजे, म्हणून ती फोन काढते आणि तिची धडक होते त्या आशासोबत. आशासोबत धडक झाल्यामुळे त्या वसुताईचा फोन पडतो त्या बादलीमध्ये, कारण बिचारी फरशी पुसाळलेली असते आणि त्या बादलीत पाणी असतं आणि धडक झाल्या फोन पाण्यात पडल्या पडल्या वसुताई इतकी मोठ्यापणे ओरडत लागते तिला, तेवढे चौघे बाहेर येतात आणि आशा बोलते, मी काय करू, मी तुमच्या रूमकडे येत होते आणि वसू आता तुमच्या रूमच्या बाहेर उभी होती आणि तिची माझी धडक झाली, फोन पडला. बास मग काय काव्या जे तिला घेते वसुताईला, बाप रे बाप, माझ्या रूम बाहेर तुम्ही करतच काय होता. तर दोघींचेच भांडणं सुरू होतात. नंदिनी त्या दोघींना शांत करायचा प्रयत्न करते पण दोघीही शांत होत नाही. तोपर्यंत इकडे पार्थ आणि जीवा रूममध्ये जातात आणि त्याच्या मित्राला फोन लावतात. कोणाला? इन्स्पेक्टर मित्राला फोन लावतो जीवा आणि त्याला सांगतो की मी तुला एक नंबर दिलाय, त्या नंबर ट्रेस कर आणि त्यांनी कोणाला कॉल केला होता त्या कॉलचं लोकेशन, त्या माणसाचं लोकेशन मला शोधून दे.
आणि मग मित्रांनो होतं काय, इकडे आपण जाऊ आता हॉस्पिटलमध्ये, जिथे तो ड्रायव्हर मित्र सँडी आणि त्याची बहीण खूप टेन्शनमध्ये असतात, कारण डॉक्टरांनी त्याला काय सांगितलं असतं की तुमच्या बाळाची आम्हाला सर्जरी करायची आहे. आणि आज सर्जरी करून त्या बाहेर येतात, मात्र त्या त्यांना सांगतात की सर्जरी ना फेल झाली आहे, आपल्याला आणखी एक सर्जरी करावं लागेल, पण आपल्याला 24 तास बघावं लागेल, 24 तास वाट बघावं लागेल, कारण तोपर्यंत बाळाची तब्येत सिरियस आहे आणि आम्ही त्याला काचेच्या भांड्यात पुन्हा ठेवलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर मात्र सँडी फारच इमोशनल होतो आणि तो जातो गणपती बाप्पांपुढे आणि गणपती बाप्पा माफी मागतो, म्हणतो माझ्याकडे काही चुकलं असेल ना त्याची शिक्षा मला दे, मात्र माझ्या बाळाला काही होऊ देऊ नको. आणि मित्रांनो तेवढ्या त्याच्या फोन होतो दीपकचा फोन, आणि दीपक त्याला म्हणतो तू कुठे आहे काय सगळं विचारतो त्याला, आणि आत्ताच्या आत्ता लगेच इथून तडीपार हो असं म्हणतो, नाही तर तुझी गाठ माझ्याशी आहे. मग मात्र तो सँडी पण फार घाबरतो, त्याच्या डोक्यात चिंता, इकडं बाळ आणि तिकडं दीपक, करावं ते काय. मग तो काय करतो, तो सिम कार्ड ना फोनमधनं काढतो आणि फेकून देतो. आणि तोपर्यंत इकडे जीवाच्या इन्स्पेक्टर मित्राला फोन येतो आणि तो सांगतो अरे आपलं 80% काम झालं होतं, पण समोरच्या व्यक्तीचा फोन ना बंद पडलाय, म्हणजे आता बंद असं दाखवतोय, त्यामुळे लोकेशन ट्रेस करायला खूप अवघड जात आहे. आणि मित्रांनो ते बाहेरून हे काव्य आणि नंदिनीला सांगतात आणि ते ऐकते मंजू आत्या, ते ऐकते वसुताई. वसुताई जाम खुश होते, वा वा वा, म्हणजे माझं काम न बोलता झालं, आता यांना तो काय सँडी सापडत नाही आणि माझे काही हे वाकडे करू शकत नाही. आणि मित्रांनो ह्या भागावर, या वळणावर हा आजचा धमाकेदार भाग संपतोय. म्हणजे आता थोडक्यात पोहोचले होते सँडीपर्यंत. आपल्याला माहिती आहे की सँडीची आणि काव्यपारची भेट झालेलीच आहे, पण अनफॉर्च्युनेटली काव्यपार त्याला ओळखत नसतात, त्याला ओळखतात फक्त नंदिनी आणि जीवा. तर येणाऱ्या भागामध्ये आता नंदिनी तिथे जाणार आहे हॉस्पिटलमध्ये आणि तिथे गेल्यानंतर सँडीची तिची भेट नक्की होईल. पण पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी आपल्याला उद्याचा भाग बघावा लागेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.